विशेष सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माझे सहकारी आणि ज्येष्ठ विचारवंत, कथाकार आणि ज्यांच्याबरोबर मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं ते डॉक्टर संजय कळमकर, महाविद्यालयाचे प्राचार्य दुसरे डॉक्टर संजय नगरकर, आणि दोन्ही संजय आहेत. बराचसा करचाही सारखा साम्य आहे, फक्त एक नगरकर आहेत, एक कळमकर आहेत. जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब दादा साळुंखे, माझे सी डी सीचे सहकारी बप्पाजी धांडे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे, तात्यासाहेब डेरे, इथं उपस्थित असणारे आणि ज्यांचा वाढदिवस आहे आपल्या सगळ्यांचे परिचित, कितवा आहे तो विचारायचा नाही असं कळमकर साहेब म्हटले, आणि दोन तीन महिन्यात रिटायर होत आहेत. आजचे कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रकाश धांडे, सगळे आपले सुवर्ण सगळ्या कन्या, आपल्या सुवर्ण मुलं. खरं तर आजचा कार्यक्रम हा ऐकण्यासाठी, कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मी नंतर बोलल्यावर आणि कळमकर साहेब बोलल्यानंतर थोडंसं जेवताना आपण आवडीचं शेवटी ठेवतो, मी तर आपल्यामध्ये नेहमीच बोलतो. कळमकर साहेबांची ओळख प्राचार्यांनी करून दिली. आज आपल्याला या ठिकाणी विशेष सन्मान करायचे की ज्यांनी या महाविद्यालयाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा टाकलेला आहे, खोवलेला आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी कळमकर साहेबांची ओळख कथाकार, लेखक, विनोदी कथाकार किंवा एखाद्या सोप्या भाषेतून आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं त्यांचं वक्तृत्व, पण यापेक्षाही ते जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत, आज विस्तार अधिकारी म्हणून काम करतात आणि जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या संघटनेचा नेता म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यांचा अनेक कार्याचा जवळून मला अभ्यास आहे. मी जिल्हा परिषदेला पदाधिकारी होतो त्यावेळेसचा आहे, नंतरचाही आहे. संघर्ष करणारा माणूस, सगळ्या क्षेत्रामध्ये चमकणारा माणूस. दोन हजार वीस ला लातूर जिल्हा परिषदेने एक ठराव केला की जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी जर त्यांच्या आई वडिलांना सांभाळलं नाही तर तीस टक्के कपात करणार. त्याची कॉपी म्हणून नगर जिल्हा परिषदेने सुद्धा तोच ठराव केला. सुदैवानं मी त्या सभागृहामध्ये दोन हजार वीस ला नव्हतो, पण त्याला कडाडून विरोध करणारे डॉक्टर संजय कळमकर. का विरोध केला? आई वडिलांना सांभाळू नका असं म्हणतात का? पण ज्यांनी ठराव केला ते जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील, शिओ असतील, यांना पहिला प्रश्न त्यांनी विचारला की तुम्ही तुमच्या आई वडिलांना झोपडीमध्ये ठेवता आणि तुम्ही तीस टक्के कपात करून स्वतःची देणार का? तर आमचा सगळा कर्मचारी तुम्हाला कपात करून देईल. म्हणजे योग्य ठिकाणी आपलं परखड मत मांडून ज्या ठिकाणी आपण नोकरी करतो त्या नोकरीच्या ठिकाणी आपण परखडपणे अधिकाऱ्याला बोलू शकतो. हा अधिकार जो स्वतः स्वतःला अधिष्ठान असतं तोच व्यक्ती करू शकतो. महाविद्यालयाबद्दल प्राचार्यांनी भरपूर काही सांगितलं.
सांस्कृतिक विभागाचे आणि आपल्या खेळाचे प्रमुख डॉक्टर संतोष भुजबळ यांनी देखील आपल्या सुवर्णकन्या असतील, आपले सुवर्ण पदक विजेते विद्यार्थी असतील यांचा उल्लेख या ठिकाणी केला. आज आपण हिरक महोत्सवामध्ये पदार्पण केलेलं आहे. साठ वर्ष झाले एका पागोट्यावाल्याने खिशामध्ये भाकरी घेऊन हे महाविद्यालय उभा केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये त्यावेळेस महाविद्यालयाची आवश्यकता होती आणि मग माझी ग्रामीण भागातली गरिबाची मुलं शिकली पाहिजेत हा ध्यास एका चौथी शिकलेल्या पाटलांनी या ठिकाणी घेतला आणि आज या महाविद्यालयाची प्रगती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधलं ग्रामीण भागातलं एक नंबरचं महाविद्यालय म्हणून केली जाते. ज्या सभागृहामध्ये आपण बसलात, मी खात्रीने आणि विश्वासाने सांगेल की माझ्यापेक्षा कळमकर साहेब बऱ्याच ठिकाणी फिरतात. ते म्हणले असला सभागृह असलं सभागृह नगरमध्ये कुठंच नाही. मी त्यांना सांगितलं की पुणे विद्यापीठामध्ये सोडा, मुंबई विद्यापीठामध्ये सोडा, कुठल्याच विद्यापीठामध्ये कर्जतच्या दादा पाटील सारखं सभागृह नाही. आम्ही गुणवत्तेत जसे अव्वल आहोत तसे आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुविधा देण्यामध्ये सुद्धा अव्वल आहोत. हे वर्ष आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. नॅक समितीने पाच वर्षानंतर आपलं मूल्यमापन केलं आणि ए डबल प्लस ग्रेड या महाविद्यालयाला दिली. सी जी पी ए जवळजवळ तीन पॉईंट सेवन वन आपला आला. तो देखील पुणे विद्यापीठामध्ये पुणे शहरामधल्या असलेल्या अनेक महाविद्यालयापेक्षा जास्त आहे, हे मला या ठिकाणी अभिमानाने आपल्याला सांगायचं. आमचे माजी विद्यार्थी अनेक क्लास वन पदावरती आहेत, अनेक डॉक्टर क्षेत्रामध्ये, अनेक इंजिनियर आहेत, अनेक परदेशामध्ये, अनेक सायंटिस्ट म्हणून काम करतात, अनेक प्राध्यापक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. आज आमच्याकडून केमिस्ट्रीमधनं पोस्ट ग्रॅज्युएट झालेला मुलगा किंवा मुलगी ही शंभर टक्के प्लेसमेंटला जाते.
आज B B A, B C A किंवा M C A, M C S, B C S या सगळ्यामधनं मुलं बाहेर पडतात तेव्हा ती नोकरीला लागतात, कारण शिक्षण सुद्धा या ठिकाणी गुणवत्तेचं दिलं जातं. आता एका मोठ्या कथाकाराच्या अगोदर बोलायचं आणि नंतरही बोलायचं भलं कठीण असतं. त्यातली त्यात आज वेगळा सप्ताह आहे, म्हणजे सप्ताह अनेक करायची आपल्याला सवय आहे, पण आज एका सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे. मी सांगणार नाही, तुम्हाला सगळ्याला कळलं मला काय म्हणायचंय. मी सुद्धा तुमच्यासारखा कॉलेजमध्ये होतो, पण दुर्दैवानं माझं शिक्षण कर्जतमध्ये झालं नाही. दहा दोनचा पहिला पॅटर्न, अकरावी कर्जतला केली, बारावीला पुण्याच्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं. त्या महाविद्यालयाचं नाव एस पी कॉलेज. तेव्हा आम्ही एस पी कॉलेज म्हणून ओळखायचो, पण नंतर कळलं की या महाविद्यालयाचं दुसरं टोपण नाव आहे सर परशुराम भाऊ कॉलेज. आणि तिसरं नाव कळलं त्यावेळेस मोठा धक्का बसला. एस पी म्हणजे सुंदरपुरींचं कॉलेज. पण कळमकर साहेब मला काय तिथं सुंदर भेटली नाही. मग मी साईड चेंज केली आणि मी मॉडर्न कॉलेजला गेलो, थोडा मॉडर्न झालो. त्यावेळेस त्या महाविद्यालयामध्ये एक तरुणी भेटली. एक तरुणी मला दिसली, कळमकर साहेब, एक तरुणी मला दिसली, मला पाहून गालात हसली.
मी पाहिले तिच्याकडे, तिने पाहिले माझ्याकडे, नजरेला मिळाली नजर, घायाळ झाला माझा जिगर. नजरेच्या भाषेत ती काय बोलली हे मात्र माझ्यासारख्या वेड्याला कळलंच नाही. असे आता रोज होत होते, असे आता रोज होत होते. तिच्या आणि माझ्यातील अंतर कमी होत होते. पहिल्यांदा ती दिस दिसली जिथे, पहिल्यांदा ती दिसली जिथे, आजही मी गेलो तिथे. पाहिलं तिच्या प्रेमाचा रंग बहरला होता, पाहिलं तिच्या प्रेमाचा रंग बहरला होता. मुलगा जरा ओळखीचाच होता, तो नेहमी माझ्या मागे असायचा. ती त्याला आणि तो तिला इशारे करायचा. तसा माझा अपेक्षा भंग झाला. प्रेमाचा गुलाबी रंग काळा निळा झाला. असं सत्य कोणी विसरत नसतं, असं सत्य कोणी विसरत नसतं, मनात खोल घर करून बसतं. म्हणूनच तरुण प्रेमी मित्रांनो, म्हणूनच तुम्ही सगळ्या तरुण प्रेमी मित्रांनो, प्रेमाच्या रिंगणात चालत राहा, चालत राहा, चालत राहा. परंतु परंतु पहिले पाहिले जरी एखाद्या सुंदर तरुणीने तुमच्याकडे, पहिल्यांदा मागे वळून पाहत जा, पहिल्यांदा मागे वळून पाहत जा. आज व्हॅलेंटाईन आणि जर त्याच्यामध्ये आपण मुलांना टॉनिक नाही दिलं उपयोग होणार नाही. विनोदाचा भाग सोडून देऊ. माझ्या आयुष्यातला प्रसंग तुमच्या कोणावरतीच येऊ नये. पाहिलं जरी एखाद्या पोरीने तरी ते तुमच्याकडेच बघावं अशी अपेक्षा ठेवून सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा देतो.
सोनालीचं कौतुक या ठिकाणी झालं, संस्कृतीचं झालं. मुली आज भरारी घेत आहेत, देशामध्ये पदकं मिळवत आहेत, जगामध्ये जात आहेत. दादा पाटील महाविद्यालयाचं नाव, रयत शिक्षण संस्थेचं नाव मोठं करतायत. आता शिट्ट्यासारखं काही नाही बोलणार. त्यामुळं सोनालीला मगाशी भुजबळ साहेबांनी सांगितलं, सरांनी, की अजून एक नॅशनल सुवर्ण पदक तिला मिळालं की ती डीवायएस पी होणार. सोनाली, तू डीवायएस पी जरूर होशील, पण नुसत्या डीवायएस पी वरती तू थांबू नकोस. तुला एस पी व्हायचंय, तुला पोलीस क्षेत्रामध्ये जायचंय. आणि म्हणून तुला आणि संस्कृतीला आणि सगळ्या आमच्या सुवर्ण कन्या आणि सुवर्ण मुलांना मी सांगू इच्छितो, तू थककर ना बैठ, तू थककर ना बैठ, उड़ान अभी बाकी है. जमी खत्म हुई तो क्या हुआ, आसमान अभी बाकी है, आसमान अभी बाकी है. सगळ्या पुरस्कार विजेत्या माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला मनापासून शुभेच्छा. मी तुमच्यामध्ये आणि माझ्या संजय कळमकरांच्या मध्ये फार वेळ राहू इच्छित नाही, कारण त्यांना मी वारंवार ऐकतो, त्यांना वाचतो. असो म्हणून येणारी त्यांची कादंबरी अजून प्रकाशित झाली नाही, ती वाचण्याचा मला निश्चितपणाने आनंद मिळणार आहे. आणि म्हणून माझ्या अशा परममित्राला संधी मिळावी आणि जास्त आपल्याशी संवाद साधावा यासाठी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.